श्री स्वामी समर्थ. तर आज होता गुरुवार. नमस्कार मंडळी, मी काजल तुमचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज ख्रिसमस होतं, त्याच्यामुळे सुट्टी होती शाळेमध्ये, पण माझ्या लक्षातच नव्हतं राहिलं. मी देवांशला शाळेसाठी रेडी केलं आणि त्याला शाळेत सोडवायला जाणार होते, तेवढ्यातच शेजारच्या सांगितलं की सुट्टी आहे म्हणून, त्यामुळे कॅन्सल केलं. आणि आता वाजले होते सकाळचे 9:30 10 आणि एवढं ऊन होतं, पण या उन्हात पण थंडी होती.
आज आहे गुरुवार आणि आज सगळे घरी नाही आहेत. मी, भाऊजी आणि पिल्लू आहे. बाकी सगळे गावी गेले आहेत. आता सगळं बघू काय होते तसं. आणि हा पिल्लू, पिल्लू हाय से हाय.
आणि आम्हाला किचनमध्ये आल्यावरती आमच्या हाताला गॅसचं बटन येतं, त्याच्यामुळं गॅस बंद करायची आमची खूप घाई असते.
आणि हा माझा मुलगा देवांश. देवांश, हे बघ, बाय कर. Bye bye.
आज घरी कोण नसल्यामुळे नाश्त्याला फक्त चहा खारी बटरच होतं. आमचा नाश्ताच 11 साडेअकराला झाला होता, त्याच्यामुळे खूप वेळ झाला.
Good morning. आता आमचा चाललेला आहे नाश्ता. आणि आता नाश्त्यामध्ये आज गुरुवार असल्यामुळे सगळ्यांना सुट्टी आहे.
मम्मी.
हां.
आणि पिल्लूसोबत गप्पा मारता मारता घरातली कामं आवरली आणि दुपारचा वेळ झाला होता. नाश्ता उशिरा केल्यामुळे भूक पण उशिरा लागली आणि एवढी भूक पण नव्हती.
त्यामुळे पटपट काम आवरली आणि सिंपल.
डाळ आणि राईस केला, डाळ तडका आणि जिरा राईस. पण भाऊजींना राईस खायचा नव्हता, त्यामुळे त्यांना बटाटा आणि शेंगदाणा केला. बस एवढंच दुपारचं जेवण झालं आमचं.
खाली भाजीवाले काका आलते, मग भाजी घ्यायला गेले. आणि आज सगळे हिरव्या भाज्या होत्या, मीन्स बटाटे ते काहीच नव्हतं आणलं त्याच्यामुळे. आणि मला घ्यायचे होते बटाटे, पण काकाने आणलेच नव्हते. ते बोलले उद्या नक्की आणतो. भाजीवाले काका दररोज येतात, त्याच्यामुळे मंडईला जायची गरजच पडत नाही. त्यामुळे आज काही न घेताच वर आले. वरती आले तर पिल्लूचे पप्पा घरी आले होते आणि त्यांनी येताना सासवडचं फरसाण घेऊन आलते. आणि फरसाण, शेव, चिवडा म्हटल्यावरती पिल्लूचा आवडता खाद्यपदार्थ. आता वाजले होते 7:30 आणि घरी कोणीच नव्हतं, मीन्स पिल्लू, मी आणि भाऊजी होते. ते गावावरून आलते, पण पिल्लूचं प्रेम असतं की ते दिसलं की तो बकेट सोडतच नाही.
आणि इथं बकेटवरती पिल्लूचं एवढं साखरपुड्याला गेलते. संध्याकाळचे 6:45 आणि आता माझी स्वयंपाकाची तयारी चालू आहे. पण कळतच नाही काय स्वयंपाकाला करू, मीन्स काय भाजी करू, हा तर रोजचाच प्रश्न आहे बायकांचं, काय करावं काय नाही. पण बघू, त्यात फक्त भाऊजी आणि मीच आहे घरी आणि बाकी सगळे गावाला गेलेत. ह्याचे पप्पा आलते, पिलूचे पप्पा, पण ते पण गेलेत मित्राच्या साखरपुड्याला, एंगेजमेंटला. सो बघू आता काय झालं. गोष्ट सांगे, गोष्ट.
अंडा खायचा, अंडा
अंडा नाही खायचा, गुरुवार आहे, उद्या खायचा अंडा. काय खायचा? उद्या अंडा खायचा, आज नाही खायचा अंडा. आमचा पिल्लू मागतोय अंडा, पण आज आहे गुरुवार. सो आज फक्त आम्ही फरसाणवर भागवणार आहे आणि काजू बदामवर. आज नो अंडा. मला झाली खूप सर्दी, त्याच्यामुळे बोलताच ये नाही, काय बोलावं तेच कळत नाही.
घरातलं दूध संपलं होतं, त्याच्यामुळे दूध आणायला डेअरीला गेलते. सोबत पिल्लू पण होता. आणि आई नसल्यामुळे दूध आणण्याची खूप पंचायत होते, कारण की आई असल्यावरती आईच दूध घेऊन येतात.
आता पिल्लू आपण कुठे निघालोय? कुठे निघालोय आपण? दूध आणायला.
दूध
धर, निघाल. हं.
आत्ता वाजले आहेत 10 आणि आत्ता माझं काम आवरलं आहे. किचन ओटा सगळा पूर्ण क्लीन केला आणि हा पिल्लू कसा उडतोय. काय काय पिल्लू, काय देऊ? जादू नाही माझ्याकडे.
मम्मी.
काय काय?
मम्मी.
काय बोल?
मम्मी.
बोल ना बाळा.
चिंटू ना बिट्टू बिट्टू.
कसलं बिट्टू बिट्टू? Bye bye, tata.
Tata.
See you. पिल्लू बोल. आमची नाटकच बघून घ्या. सर्दी झाली मग मला, सर्दी झाली पिल्लू, मग मला काय झालं?
तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.